राजूभाऊ सिनियर आहे ना, तू बोल.
चंद्रपूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विषय जो आहे अतिशय गंभीर बनलेला आहे. दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी सन्मान योजनेअंतर्गत जे आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. त्या कर्जमाफीपासून जवळपास साडेसहा लाख शेतकरी अजूनही त्यापासून वंचित आहे. आणि आतासुद्धा निवडणुकीपूर्वी, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं, जर आमचं सरकार आलं तर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करणार. पण आज गेली शंभर दिवस लोटूनसुद्धा मुख्यमंत्र्यातर्फे कर्जमाफीचा क सुद्धा उच्चारला जात नाही आहे. आणि जेव्हा अजित पवार म्हणते की आम्ही आर्थिक शिस्त लावू महाराष्ट्राला, त्याच्यामुळं आम्हाला हे सर्व कर्जमाफी करता येणार नाही, आणि ती जी आहे भूमिका सरकारची आहे असं देवेंद्र फडणवीस सांगतात. म्हणून याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्यांची या भाजप सरकारने एक प्रकारे फसवणूक केलेली आहे. आणि म्हणून शेतकरी आता जे आहे हवालदिल झालेला आहे. मागचे जे कर्ज आहे ते प पेड झाले नाही म्हणून आता कर्जाचा डोंगर पुन्हा वाढलेला आहे. अशातच आता कर्जमाफी होईल या आशेनं पुन्हा कर्ज पेंडिंग झालेलं आहे. आणि येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आता शेतकऱ्यांनी काय करावं असा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिल्यामुळं आज जे आहे आमचे सामाजिक कार्यकर्ते किशोरभाऊ डुकरे यांच्या नेतृत्वामध्ये वरोरा तालुक्यातील शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा अर्ज भरलेला आहे, जेणेकरून या सरकारला पुन्हा जाग यावी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी.